नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे प्रेरणादायी विचार. ऐका व आयुष्यात प्रगती करा. हिंदू धर्मानं अस्पृश्यांना समान व न्याय वागणूक द्यावी यासाठी आंबेडकरांनी सर्व प्रकारचे प्रयत्न केले आणि त्यातूनच त्यांनी धर्मांतर केले. चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पन्न रोजी त्यांनी नागपूर इथं आपल्या हजारो अन अनुयायांसह बौद्ध धर्माची दीक्षा घेतली. भारतीय राज्यघटनेच्या निर्मितीत त्यांनी सिंहाचा वाटा उचलला. बाबासाहेब हे केवळ घटनेचे कायद्याचे अभ्यासक नव्हते, तर समाजशास्त्र, मानसशास्त्र, अर्थशास्त्र या विषयांवरही त्यांची हुकूमत होती. आपल्या विचारातून त्यांनी लाखो लोकांमध्ये जगण्याची व लढण्याची नवीन उमेद जागवली. चला तर सुरू करूया डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रेरणादायी विचारांना. नंबर एक, शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे. हे दूध पिणारा गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. नंबर दोन, माणसाने आपल्या कर्मावर विश्वास ठेवावा. नंबर तीन, शक्तीचा उपयोग वेळ आणि काळ पाहूनच करावा. नंबर चार, माणूस कितीही मोठा विद्वान असो, पण तो स्वतःला इतरांचा द्वेष करण्याइतका मोठा समजू लागला तर तो उजेडात हातात मेणबत्ती धरलेल्या आंधळ्यासारखा असतो. नंबर पाच, माणसाला आपल्या दारिद्र्याची लाज वाटता कामा नये. लाज वाटलीच तर ती फक्त आपल्या अंगी असलेल्या दुर्गुणांची वाटायला हवी. नंबर सहा, माणूस हा धर्माकरिता नाही तर धर्म हा माणसाकरिता आहे. नंबर सात, जात म्हणजे विटांची भिंत किंवा काटेरी तारांच्या कुंपणासारखी भौतिक गोष्ट नाही जी हिंदूंना एकत्र येण्यापासून रोखते. ती एक धारणा किंवा कल्पना आहे, ती मनाची एक अवस्था आहे. नंबर आठ, वाचाल तर वाचाल. नंबर नऊ, जगामध्ये स्वाभिमानाने जगायला शिका. या जगात काहीतरी करून दाखवायचं आहे अशी महत्त्वाकांक्षा सदैव तुमच्याकडे असली पाहिजे. लक्षात ठेवा, जे संघर्ष करतात तेच यशस्वी होतात. नंबर दहा, शिका, संघटित व्हा, संघर्ष करा. नंबर अकरा, उदासीनता हा सर्वात वाईट रोग आहे जो लोकांना बाधित करू शकतो. नंबर बारा, आयुष्य मोठे नसावे तर ते महान असावे. नंबर तेरा, महान माणूस एखाद्या प्रतिष्ठित व्यक्तीपेक्षा वेगळा असतो, कारण तो समाजाचा सेवक बनण्यास तयार असतो. नंबर चौदा, इतिहास साक्ष आहे, जिथं नीतिशास्त्र आणि अर्थशास्त्राचा संघर्ष होतो तिथं विजय नेहमी अर्थशास्त्राचाच होतो. हित संबंध किंवा स्वार्थ हा कधीच स्वतःहून कोणीही सोडत नाही, त्यासाठी पुरेशी ताकद लावून ते मोडून काढावे लागतात.
नंबर पंधरा, जर तुमच्याकडे दोन रुपये असतील तर एक रुपयाची तुम्ही भाकरी घ्या आणि एक रुपयाचे तुम्ही पुस्तक घ्या. भाकरी तुम्हाला जगायला मदत करेल तर पुस्तक तुम्हाला कसं जगायचं हे शिकवेल. नंबर सोळा, जो माणूस मरणाला घाबरत नाही तो खरं जगतो आणि जो मरणाला घाबरतो तो जिवंत असूनही मरल्यासारखा असतो. नंबर सतरा, हक्क हा मागून मिळत नसतो, त्यासाठी संघर्ष करावा लागतो. नंबर अठरा, आकाशातील ग्रह आणि तारे जर माझं नशीब ठरवत असतील तर माझं मनगट आणि मेंदू काय कामाचा. नंबर एकोणीस, जे इतिहास विसरतात ते इतिहास कधीच घडवू शकत नाहीत. नंबर वीस, तुम्ही वाघासारखे बना म्हणजे तुमच्या वाट्याला कोणी जाणार नाही. नंबर एकवीस, लोकशाहीचे दोन शत्रू आहेत, एक म्हणजे हुकुमशाही आणि दुसरा म्हणजे माणसामाणसात केलेला भेदभाव. नंबर बावीस, तुम्ही किती अंतर चालत गेला याला महत्त्व नाही, तुम्ही कोणत्या दिशेने गेला हे महत्त्वाचं आहे. नंबर तेवीस, तरुणांनी राजकारणाकडे नव्हे तर ज्ञानार्जनाकडे लक्ष द्यावे, कारण ज्ञानाची श्रीमंती असेल तर तुमची सत्ता नसताना सुद्धा तुम्ही सत्ताधिकाऱ्यांना कंट्रोल करू शकता, एवढी ताकद शिक्षणात आहे. नंबर चोवीस, तुम्ही जितकं स्वतःला सुखी समजलं तेवढं तुम्ही सुखी व्हाल. लोक नावं ठेवत असतात त्यांच्याकडे लक्ष द्याल तर विखुरले जाल, मन शांत ठेवून पुढे जाल तर नक्कीच तुम्ही यशस्वी व्हाल. नंबर पंचवीस, लवकरात लवकर काम करायचे असेल तर मुहूर्त पाहण्यात वेळ वाया घालवू नका. मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे हे प्रेरणादायी विचार तुम्हाला आवडले असतील तर कमेंट करा, लाईक करा, तसेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला पण विसरू नका. धन्यवाद.